गुन्हे शाखा युनिट पाचच्या पथकातील अ, पोलीस हवालदार राजेंद्र टाकळीकर यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत अशी माहिती मिळाली होती की इसम नामे श्यामशंकर सीताराम गुप्ता हा पारडी येथे अ, नाका नंबर पाच येथे त्याच्या गुप्ता किराणा स्टोअरमधून अ, प्रतिबंधित सुगंधी तंबाखू व पान मसाला जो आहे तो विक्री करत आहे, अशी माहिती मिळाली होती. सदर बातमीची अ, शहानिशा करून गुन्हे शाखा युनिट पाचच्या पथकाने अ, श्यामशंकर सीताराम गुप्ता यांचे अ, नाका नंबर पाच येथील गुप्ता किराणा स्टोअर येथे छापा कारवाई करून अ, त्यांच्या दुकानातून प्रतिबंधित असलेला सुगंधी तंबाखू व पान मसाला याचा एकूण पंचावन्न हजार सातशे वीस रुपयाचा अ, मुद्देमाल जो आहे तो जप्त करण्यात आलेला आहे व सदर प्रकरणात अ, राजेंद्र टाकळीकर यांच्या फिर्यादीवरून आरोपी श्यामशंकर अ, गुप्ता यांच्याविरुद्ध पारडी पोलीस स्टेशन येथे अ, गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर प्रकरणी आरोपीला अटक करण्यात आलेली असून अ, पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. ही गुन्हे शाखा युनिट पाचच्या पथकातील अ, पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे.